ज्याने ज्याने चालाया आम्हाला, ज्याने चालाया तुम्हाला स्वतःचे पाय दिले. ज्याने चालाया आम्हाला, ज्याने चालाया तुम्हाला स्वतःचे पाय दिले. मग त्या भीमरायाला सांगा तुम्ही काय दिले, त्या भीमरायाला सांगा तुम्ही काय दिले, बा भीमरायाला सांगा तुम्ही काय दिले, माझ्या भीमरायाला सांगा तुम्ही काय दिले. तीन मुले मुलगी पत्नी मातीमध्ये गेली, तीन मुले मुलगी पत्नी मातीमध्ये गेली, तरी त्या युगंधराने पर्वा नाही केली, तरी त्या युगंधराने पर्वा नाही केली. तीन मुले मुलगी पत्नी मातीमध्ये गेली, तरी त्या युगंधराने पर्वा नाही केली. तुम्हा चालाया ज्याने, तुम्हा चालाया ज्याने स्वतःचे पाय दिले, त्या भीमरायाला बा भीमरायाला माझ्या भीमरायाला सांगा तुम्ही काय दिले, माझ्या भीमरायाला सांगा तुम्ही काय दिले, त्या भीमरायाला सांगा तुम्ही काय दिले. 2:30.